या ठिकाणी वाचनरथ ज्ञानदेव ज्ञानदेव सार्वजनिक अ, संस्था यांच्या माध्यमातून याचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, त्याचं खास कारण हे आहे की doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त, तसेच जो पंधरा तारखेला त्यांच्या जयंतीनिमित्त वाचन दिन म्हणून आपल्या भारत सरकारने तो अ, ठ ठरवलेला आहे. त्याच्या अनुषंगाने व तसेच आपल्या वाचन संस्कृती जपली गेली पाहिजे, कारण आपण या आज सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण कुठं तर अ, वाचन संस्कृती विसरत चाललेलो आहोत. त्याचं औचित्य म्हणजे अ, त्या कारणाने आपल्या लातूर जिल्ह्यातील जे वा वा- वाचनासाठी खास अ, प्रेरणा घेतील यासाठी हा वाचन रथ या ठिकाणी चालू करण्यासाठी आपल्याच अ, म, लातूरमधील एक तरुण युवक जे की अ, अ, वेळोवेळी समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवत असतात, असे आमचे अ, श्रावणजी अ, राठोड साहेब, जे की त्यांच्या अ, प्रेरणे त्यांनी प्रेरणा घेऊन या ठिकाणी हा रथ चालू करत आहेत. तसेच न, त्यांची जी संस्था आहे, वेगवेगळ्या माध्यमातून कसं आपल्या अ, म, ही जी युवा पिढी आहे त्यांना सोशल मीडियापासून लांब करून या वाचनामध्ये त्यांना कसा रस निर्माण करता येईल यासाठीचा हा रथ आहे. तरी लातूर जिल्ह्यामध्ये अ, सर्वांना विनंती आहे की आपल्या गावामध्ये जिथं जिथं आपल्याला वाटतंय त्या ठिकाणी आपण अ, श्रावण भैयांना कॉल करून आपण बोलून त्या ठिकाणी हा कार्यक्रम अ, करूयात. तरी सर्वांना अ, आपल्या या टीमला सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा व आभार व्यक्त करतो, कारण अ, त्यांनी हे अ, समाज.
हा आगळा वेगळा आणि युनिक, माझ्या मतानं पहिल्यांदाच असा एखाद्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये वाचन रथ नावाची संस्कृती यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याबद्दल आयोजकांचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन करेन. गावागावामध्ये जाऊन हा जो रथ त्यांनी तयार केलेला आहे, गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी एखादी बैठक, एखादी सभा घेऊन वाचनाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम यांच्या माध्यमातून होईल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करेन. आणि सध्याच्या या समाज माध्यमांच्या काळामध्ये सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपच्या माध्यमामध्ये पुस्तकं वाचण्याचं जी संस्कृती आपली आहे, पुस्तकं वाचण्याचे ध्येय ध्येय आपले आहे, ते जवळपास नामशेष झालेलं आहे आणि पुन्हा एकदा लोकांना पुस्तकापर्यंत घेऊन येण्याचं काम यांच्या माध्यमातून होईल याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
वाचनालय यांचा एक अनोखा उपक्रम, जो की वाचन रथ म्हणजे वाचन संस्कृती जपली गेली पाहिजे, जपली गेली पाहिजे आणि रुजवली गेली पाहिजे आणि वाढीस लागली पाहिजे, या उद्देशाने हा जो उपक्रम राबवला आहे त्याचे खरंच खूप खूप अभिनंदन आहे. कारण आजच्या तरुण पिढीला वाचनाची जी कुठेतरी कमी कमतरता जाणवती आहे त्याचा एक चांगला पुढाकार म्हणून हा उपक्रम आहे. तरी सर्व जणांना आमची विनंती हेच राहील की या उपक्रमास भरभरून साथ द्यावी आणि वाचन संस्कृती कशी वाढेल हे आपापल्या प्रयत्नातनं करावं. आज मनावर विजय म्हणजे यश हे छोट पुस्तक देऊन आमचा सत्कार सन्मान केला. यामध्ये एकच म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट आहे जी की मी प्रत्येक टीमकडनं शिकते, जसं रयत प्रतिष्ठान असू द्या, आमचं ग्रीन लातूर वृक्ष असू द्यात, यामध्ये जेव्हा काम करतो तेव्हा या पुस्तकातल्या पहिल्याच पानावर तीन गोष्टी सांगितलेल्या होत्या आणि त्या खरंच मनाला इतक्या स्पर्शून गेल्या. एक तर प्रेरणादायी विचार तुमच्यामध्ये रुजवला गेला पाहिजे आणि तो प्रेरणादायी विचार म्हणजे आपल्या समाजाचं काहीतरी भलं व्हावं. त्याचप्रमाणे ध्येय ठरवून कार्य केलं पाहिजे आणि वेळेचं नियोजन केले पाहिजे. ह्या सर्व सामाजिक कामामधनं हेच शिकण्यासारखं आहे आणि ही वाचन संस्कृती जसजशी रुजेल तसतसं आपण आपली पारंपरिक भारतीय संस्कृती पुन्हा एकदा पुनरुज्जीवित करू शकू आणि येणाऱ्या भावी पिढीसाठी एक आदर्श निर्माण करू शकू. त्यासाठी सर्वांना या उपक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असे उपक्रम घडावेत आणि खूप खूप उत्तरोत्तर वाढावेत याच शुभेच्छा.